रोहित पवार यांचा कार्यकर्ता अपहरणाच्या वादात सापडलेला आहे. पडळकर समर्थक शरणू हांडेंचं अपहरण केलं गेलं. पोलिसांनी कर्नाटकातून या आरोपींना अटक केलेली आहे. अक्कलकोट रोडवरून शरणू हांडेचं अपहरण केलं गेलं होतं. चार आरोपी साडेचार तासात पोलिसांनी अटक केलेले आहेत. तर या संदर्भात माझ्यावर झालेल्या हल्ल्याचे सूत्रधार रोहित पवार आहेत असा गंभीर आरोप पडळकर समर्थकांनी केला आहे.
आम्ही सर्व सेवा त्याचे सहा सातशे साथीदारांनी मिळून केलं होतं. घरापाशी येऊन अ, कोयताने मारहाण के मा, मा, पायाला मारून पाय माझा अद्दू करून मला गाडीत बांधून बांधून घेऊन गेले. अ, जाता जाता निंबाळ ह्या पोलीस रेल्वे स्टेशनजवळ तिघंजण उतरले. त्यात तिघंजण म्हणत होते की ह्याला मारायचं नाही. मग हे बाकीचे चौघजण म्हणायचे ह्याला मारायचं. मग ह्याला हे काही जण म्हणायचे ह्याला जाळायचं, काही जण म्हणजे त्याला फाशी लावायचं, फाशी फास द्यायचं.
आता हा जो आमचा कार्यकर्ता आहे तो धनगर समाजाचा कार्यकर्ता आहे. त्याचं आणि ज्याला ज्याची मारहाण झाली त्याचं दोन तीन महिन्यापूर्वी त्या व्यक्तीने याची मारहाण केली होती आणि मग त्याच्यात कुठेतरी वाद वाढला असावा आणि कदाचित तिथे असणाऱ्या पोलीस प्रशासनाने त्याला मदत केली नव्हती आणि मग ती गोष्ट मनामध्ये ठेवून कधी कधी काय होतं, जर दुसऱ्या कोणाकडनं ते न्याय मिळत नसेल तर मग लोक न्यायव्यवस्था हातात घेण्याचा प्रयत्न करतात.
काय अनोळखी पाच सहा इसमांनी एक पांढऱ्या रंगाच्या गाडीत उचलून नेले म्हणून, अबडक्ट केले म्हणून खबर मिळालं होतं. अपहरणकर्ते चार लोक अमित सुरवसे, सुनील पुजारी, दीपक मेश्राम आणि अभिषेक माने असा चार लोकांना ताब्यात घेतलेले आहेत. आणि जे अपहरण झालेले व्यक्ती जे आहेत शरण शरणू शिवराय हांडे यांना सुखरूप ताब्यात घेतलेले होतं. त्यात त्यांच्यावर काही जखमीही होतं, तेही आम्ही त्यासाठी त्यांना ताबडतोब कालच रात्री डायरेक्ट दवाखान्यात भरती केलेले आहेत.